जय श्री स्वामी समर्थ. कुंभ राशीसाठी आज राहू शनी संयोगामुळे नाविन्यपूर्ण विचार, तंत्रज्ञान आत्मसात करण्याची क्षमता आणि समाज सामंजस्याचा अनुभव वाढेल. कार्यालयात डिजिटल साधने अवलंबून तुमच्या कार्यपद्धतीत गती येईल आणि सहकाऱ्यांना मार्गदर्शन करता येईल. आर्थिक बाबतीत विविध गुंतवणूक प्लॅटफॉर्मवर सावधगिरीने प्रयोग करता येईल. सुरक्षेची पूर्वतयारी आवश्यक आहे. प्रेमसंबंधात मित्र परिसरामध्ये होणाऱ्या गप्पांमधून रोमॅन्टिक ओळखींची शक्यता आहे. थोडी कौतुकपूर्ण दृष्टी ठेवा. आरोग्यासाठी स्क्रीन ब्रेक, हलका व्यायाम व विश्रांती मिळवणे उपयुक्त ठरेल. संध्याकाळी ध्यान किंवा मंत्रजपाच्या माध्यमातून तंत्रज्ञानापासून विरंगुळा मिळू शकेल. आध्यात्मिकदृष्ट्या घरात सुवासिक मेणबत्त्या आणि फुलांमुळे सकारात्मक वातावरण तयार होईल. बुध ग्रहाची अनुकंपात्मक ऊर्जा विचार आणि भावना यामध्ये संतुलन साधण्यासाठी मदत करेल. तुमच्या राशीविषयी साप्ताहिक, मासिक आणि दैनंदिन राशी भविष्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. कॉमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.